कन्या राशी, आयुष्य बदलवणारा आठवडा. एक फोन कॉल, एक बातमी, सगळं उलटणार. ज्याची वाट पाहत होता तो दिवस अगदी जवळ आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. थकलेल्या आत्म्याला जागवणारा काळ सुरू होतोय. कन्या राशीचा हा आठवडा म्हणजे जीवनाच्या नव्या अध्यायाची सुरुवात. गेल्या काही महिन्यांत तुम्ही ज्या संघर्षातून, निराशेतून आणि प्रतीक्षेतून गेलात, त्याचं उत्तर आता विश्व स्वतः देणार आहे. अनेक कन्या राशीच्या लोकांनी मागील काळात अपमान, अपयश आणि तुटलेली स्वप्न अनुभवली आहेत. काहींचं मन हरवलं होतं, काहींची श्रद्धा डळमळली होती. पण ब्रह्मांडाला नेहमी माहीत असतं कोणत्या क्षणी कोणाला काय द्यायचं. हा आठवडा म्हणजे त्या ब्रह्मांडाच्या उत्तराचा काळ आहे. ज्या गोष्टीसाठी तुम्ही अंतर्बाह्य प्रार्थना केलीत, रडलात, झगडलात, ती गोष्ट आता तुमच्याकडे परत येणार आहे. कधीकधी नियती फार शांतपणे खेळते. ती कोणत्याही आवाजाशिवाय, कोणत्याही इशाऱ्याशिवाय अचानक सगळं उलथवते आणि तोच क्षण तुम्हाला आयुष्यभर लक्षात राहतो. कन्या राशीच्या लोकांनो, हा आठवडा तसाच आहे. एका फोन कॉलने, एका साध्या बातमीने किंवा एखाद्या संदेशाने तुमचं संपूर्ण आयुष्य बदलणार आहे. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की आज काहीतरी वेगळं आहे हवेत, तोच दिवस तुमच्या भाग्याचा टर्निंग पॉइंट ठरेल. विश्वाच्या दृष्टीने काहीही योगायोग नसतो. जे घडतं ते नेमकं ठरल्याप्रमाणेच घडतं आणि या आठवड्यात नियतीचं ते ठरलेलं पान उलगडणार आहे, अगदी तुमच्यासाठी. 1. बुधाचा प्रभाव. विचारांपासून कृतीकडे जाण्याची वेळ. कन्या राशीचा अधिपती ग्रह बुध हा या आठवड्यात तुमच्या राशीवर केंद्रस्थानी आहे. गेल्या काही काळात तुम्ही विचार, योजना आणि संभ्रमात यामध्ये अडकलेले होतात. पण आता बुध तुमच्या मनातील विचार कृतीत उतरवण्यास प्रवृत्त करेल. हा काळ संवाद, संपर्क आणि संधींचा आहे. तुम्हाला ज्या व्यक्तीकडून उत्तराची वाट होती, त्याच व्यक्तीकडून अचानक फोन येईल. काहींना एखाद्या नोकरी करार किंवा प्रस्तावाबाबत आनंदाची बातमी मिळेल. अनेकांसाठी ही बातमी कारकिर्दीचा नव्याने जन्म ठरेल. हा बुधाचा प्रभाव तुम्हाला दाखवेल की विश्व तुमच्या मेहनतीला उत्तर देतं, पण त्याच्या वेळेनुसार. 2. चंद्राची भूमिका. भावनांचा स्फोट आणि अंतर्मनातील शांती. चंद्र या आठवड्यात अशा स्थानावर येत आहे की तो तुमच्या अंतर्मनातील भावनांना बाहेर आणेल. कन्या राशीचा स्वभाव तार्किक असतो, पण चंद्र या आठवड्यात त्या तर्कावर भावनांची छटा चढवेल. जुन्या आठवणी अचानक मनात येतील, विशेषतः एखाद्या जुन्या नात्याशी संबंधित. एखादा व्यक्ती जिच्याशी संवाद तुटला होता, ती परत संपर्क साधू शकते. काहींसाठी हा काळ मनशांतीचा आरंभ ठरेल, तर काहींसाठी अपूर्ण गोष्टी पूर्ण होण्याची वेळ येईल. चंद्र तुम्हाला सांगतोय की ज्या नात्याने दुःख दिलं, तेच नातं आता समाधान देणार आहे.
3. गुरुचा अनपेक्षित आशीर्वाद. भाग्याचे दरवाजे उघडत आहेत. गुरुग्रह या काळात कन्या राशीच्या भाग्यस्थानी शुभ परिणाम देत आहे. याचा अर्थ असा की ज्या क्षेत्रात अडथळे होते तिथे आता मार्ग स्वतः तयार होईल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ परीक्षेत यश मिळवणारा आहे. व्यावसायिकांसाठी जुना व्यवहार पुन्हा सुरू होईल. नोकरीत असणाऱ्यांसाठी पदोन्नती किंवा नवीन जबाबदारीची संधी येईल. काही कन्या राशीच्या लोकांसाठी विदेशातून कामाची ऑफर किंवा स्थलांतराची बातमी येईल. हा गुरुयोग म्हणजे तुमच्या आयुष्यातलं दैवी हस्तक्षेप. तो अशा प्रकारचा असतो की जिथे तुम्ही काहीही अपेक्षित नसताना सर्व काही तुमच्या बाजूने फिरू लागतं. 4. सूर्य व मंगळाचा योग. आत्मविश्वासाची आणि कृतीची ज्वाला. सूर्य व मंगळ या दोन अग्नितत्व ग्रहांचा योग या आठवड्यात कन्या राशीला मोठं बळ देईल. गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही आत्मविश्वास गमावल्यासारखे वाटत होते, पण आता परिस्थिती उलटी होईल. जे लोक तुम्हाला कमी लेखत होते त्यांच्यासमोर तुम्ही उंच उभे राहाल. तुमच्या कार्यक्षेत्र, निर्णय क्षमता आणि नेतृत्वगुण अधोरेखित होतील. काहींसाठी हा काळ नवा उद्योग सुरू करण्यासाठी सर्वोत्तम आहे. या योगामुळे तुम्ही तुमच्या आयुष्याचं नियंत्रण स्वतःच्याकडे घेणार आहात. हेच तो स्वराज्य क्षण असेल जिथे तुम्ही स्वतःचं भाग्य स्वतः लिहाल. 5. एका फोन कॉलची कहाणी. नियतीचा संकेत. कन्या राशीसाठी या आठवड्यातील सर्वात महत्त्वाचा क्षण म्हणजे एक फोन कॉल किंवा एक बातमी. ही घटना तुमचं संपूर्ण आयुष्य बदलवू शकते. ती एखाद्या नोकरीशी, नात्याशी, व्यवसायाशी किंवा तुमच्या घराशी संबंधित असेल. एखादं जुनं प्रकरण जे थांबलं होतं ते पुन्हा उघडेल, पण यावेळी तुमच्या फायद्यासाठी. काहींसाठी हा कॉल आयुष्यभराची स्थिरता देईल, जसं लग्नाची प्रस्तावना किंवा मोठी व्यावसायिक ऑफर. काहींसाठी हा कॉल त्यांच्या हरवलेल्या स्वप्नाला पुन्हा जागवेल. लक्षात ठेवा, हा कॉल केवळ दूरध्वनीवरचा नाही, तो विश्वाचा संदेश आहे. तयार रहा, तुमचं वेळ आलंय. 6. कर्माचं फळ उघड होणार. जे पेरलं तेच उगवणार. कन्या राशीचा मूलमंत्र आहे कर्म. गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही निस्वार्थीपणे मेहनत करत आहात, पण फळ दिसत नव्हतं. आता ग्रहस्थिती बदलली आहे. ज्या प्रयत्नांमुळे तुम्ही थकला होतात तेच आता परिणाम देणार आहेत. एखाद्या व्यक्तीने केलेला अन्याय आता उलटा होऊन तुमच्यासाठी न्याय आणेल. काहींसाठी हा काळ नवी ओळख, सन्मान आणि आदर मिळवण्याचा असेल. कर्माचं फळ विलंबाने मिळतं, पण मिळतं तेव्हा ते नियती उलथवून टाकतं. 7. आर्थिक क्षेत्रात नवे दरवाजे उघडणार. बुध आणि गुरु यांच्या संयोगामुळे या आठवड्यात कन्या राशीच्या आर्थिक स्थितीत सकारात्मक बदल दिसेल. जुनी देणी परत मिळतील. काहींना सरकारी योजनांमधून लाभ मिळू शकतो. व्यावसायिकांसाठी नवीन गुंतवणूकदार किंवा ग्राहक मिळण्याची शक्यता आहे. फ्रीलान्स किंवा सर्जनशील क्षेत्रात असणाऱ्यांसाठी नवे प्रोजेक्ट्स येतील. हा काळ संधी पकडण्याचा आहे. जर तुम्ही योग्य वेळी योग्य निर्णय घेतला तर पुढील 3 महिने तुमचं आर्थिक चित्र बदलवून टाकतील.
8. संबंध आणि कौटुंबिक जीवनात चमत्कार. कन्या राशीच्या लोकांसाठी नातेसंबंधांचा हा आठवडा अतिशय निर्णायक ठरणार आहे. ज्यांच्या नात्यांमध्ये गैरसमज झाले होते तिथे संवाद सुरू होईल. काहींना कौटुंबिक कलहात शांती मिळेल. प्रेमसंबंधात असणाऱ्यांसाठी नवे वळण येईल. एखादी गोष्ट स्पष्ट होईल किंवा नातं अधिक दृढ होईल. तुमच्या भावनिक जीवनात एक चमत्कार घडणार आहे. एखाद्या व्यक्तीकडून आलेला संदेश किंवा फोन हा केवळ योगायोग नसेल, तो नियतीचा ठोका असेल. 9. आरोग्य आणि मनस्थिती अंतर्गत संतुलन परत येईल. गेल्या काही आठवड्यांपासून तुम्ही मानसिक तणाव, चिंता आणि अस्वस्थतेत अडकलेले होतात, पण आता ग्रहयोग शांती देणार आहेत. ध्यान, योग आणि एकांत या काळात तुमचं औषध ठरेल. आरोग्याशी संबंधित जुनी समस्या दूर होण्याची चिन्ह आहेत. काहींना आयुष्यात नव्या दिनचर्येची सुरुवात करण्याची प्रेरणा मिळेल. हा काळ म्हणजे मन, शरीर आणि आत्म्याचं पुनर्जीवन. 10. नियतीचा तो दिवस अगदी जवळ आलाय. सर्व संकेत एकाच दिशेकडे दाखवत आहेत, नियतीचा बदल. हा आठवडा तुमच्या आयुष्य नव्या मार्गावर नेईल. काहींना त्यांच्या आयुष्यातील मोठं स्वप्न प्रत्यक्षात येताना दिसेल. काहींना त्यांच्या आयुष्यातील गायब झालेलं नातं परत मिळेल. काहींना नव्या सुरुवातीचा दिवस लाभेल. हा तो क्षण आहे जिथे ब्रह्मांड तुमच्यासाठी काम करत आहे. एक फोन, एक बातमी, एक संवाद आणि तुमचं जीवन तिथून पुढे कधीच पूर्वीसारखं नसणार. विश्वाचं कुजबुजता संदेश आहे, तयार रहा, तुझं वेळ आलंय. कन्या राशीच्या लोकांनो, तुमचं आयुष्य एका नव्या वळणावर येऊन उभा आहे. गेल्या अनेक वर्षांचा संघर्ष, थकवा आणि अन्याय आता एका क्षणात अर्थपूर्ण ठरणार आहे. ज्या गोष्टीसाठी तुम्ही इतके दिवस झगडलात त्या गोष्टीचा दरवाजा आता स्वतः उघडणार आहे. विश्व नेहमी योग्य वेळी योग्य दार उघडतं. तुम्ही जो फोन कॉल, जो संदेश, जी बातमी ऐकणार आहात ती फक्त बातमी नाही, ती दैवी योजना आहे. ब्रह्मदेव स्वतः तुमच्या आयुष्याचं पुढचं पान लिहित आहेत. काहींना त्यांच्या करिअरमध्ये उन्नतीचा, काहींना नात्यांमध्ये पुनर्मिलनाचा आणि काहींना त्यांच्या आत्मिक उद्देशाचा शोध लागणार आहे. तुमच्यासाठी नियती आता शांतपणे पण ठामपणे बोलते, मी तुला पाहिलं आहे, मी तुझे प्रत्येक अश्रू मोजला आहे. आता तुला तुझ्या प्रतीक्षेचं फळ देण्याची माझी वेळ आली आहे. कन्या राशीच्या लोकांनो, तयार रहा. हा आठवडा म्हणजे केवळ ग्रहांचा बदल नाही, तर तुमच्या आयुष्याचा पुनर्जन्म आहे. एक फोन, एक बातमी, एक संवाद आणि सगळं नव्याने सुरू होईल. ज्याची तुम्ही वाट पाहत होता तो दिवस आता तुमच्या श्वासात उतरत आहे. त्याच दिवशी तुम्हाला कळेल की देव उशीर करतो पण कधी चूक नाही करत. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.